रात्रीचे साधारण 10 वाजत आलेले आहेत. पोवई नाक्यावरच्या याच खालच्या रस्त्यावरती आपण हा एक रिपोर्ट केला होता की इथं एक स्टेज उभं करण्यात आलेलं आहे आणि या स्टेजवरती हे जे काही व्यापारी आहेत यांनी संपूर्ण कायदा पायाखाली कसा काय तुडवला हे आपण इथं बघितलेलं आहे. सकाळपासून हा स्टेज उभारला गेला, हे सगळे शामियाने उभं केले गेले, हे सगळं कशासाठी केलं गेलं असे सगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आज हा जो सगळा इथं प्रकार घडलेला आहे याच्यामध्ये केवळ सामान्य लोकांना त्रास देण्यासाठीच हा मोठा उद्योग केला गेलेला आहे. ही नाक्यावरची काही ठराविक व्यापारी मंडळी आहेत, ती आत्ता इथं उभी असलेली आपल्याला दिसत आहेत आणि यांनी हा सगळा उद्योग करून एक रेड कार्पेट पोवई नाक्यावरच्या मुख्य ठिकाणी, हे तुम्ही ग्रिल्स बघताय, हे असे मोठे मोठे रस्त्यावर लावण्यात आलेले आहेत. याला परवानगी कशी काय प्रशासनाने दिली? उद्या पोवई नाक्यावरती कोणीही माणूस कुठल्याही दुकानासमोर अशा पद्धतीने मंडप घालू शकतो, याला काही कायदा आहे का नाही? का कायदा सगळा पायाखाली तुडवला जातोय? रात्रीचे 10-10 वाजता अशा पद्धतीने शामियाना घालून मंत्र्यांना दाखवायचं काम की मी तुमच्या किती जवळ आहे, हा उद्देश या सगळ्या पोवई नाका व्यापारी मित्रमंडळ, म्हणजे खरं तर ह्या मित्रमंडळ जे असोसिएशन आहे या सर्व सभासदांवर कारवाई होणं आवश्यक आहे, तरच मेसेज जाईल. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये साताऱ्यातल्या प्रत्येक दुकानाच्या समोर अशा पद्धतीनं मंडप आपल्याला उभे राहिलेले दिसतील आणि कायदा हा पायाखाली, मी जे काय म्हणतो ना पायाखाली, हा असा पायाखाली तुडवलेला आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळं हीच योग्य वेळ, हे जे उन्माद करणारी मंडळी इथं बसलेली आहेत ही सर्व मंडळी आपल्या कॅमेऱ्यामध्ये घेऊया आपण. मी माझ्या कॅमेरामॅनना रिक्वेस्ट करीन, ही रात्री 10 वाजता बसलेली सर्व मंडळी जी आहेत या सर्व मंडळींवरती गुन्हा दाखल होणं तेवढंच गरजेचं आहे. रात्री 10-10 वाजता अशा पद्धतीने मंडप घालून हा जो उन्माद चाललेला आहे यांच्यावर नक्की ही कारवाई होणं प्रचंड गरजेचं आहे, तरच समाजामध्ये एक कायदा आहे हा मेसेज जाणार आहे. मी पुन्हा प्रशासनाला विनंती करतो की हा जो या सगळ्या लोकांचा उन्माद आहे हा कुठेतरी संपायला पाहिजे. त्यामुळे माझी विनंती राहील पोलीस प्रशासनाला राहील, सातारच्या नगरपालिकेला राहील की पुन्हा असे प्रकार सातारा शहरात घडू नयेत. आणि विशेष करून साताऱ्यामध्ये आता 4-4 मंत्री आहेत, 4-4 मंत्र्यांनी आपल्या नावाखाली कशा पद्धतीनं हिडीसपणा चालू आहे, कायदा खाली रुजव, तुमचं नाव पुढं करून प्रशासनाला पायाखाली कसं दाबलं जातंय याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा साताऱ्यातील पोवई नाका. आणि सकाळपासून या सगळ्या पोवई नाक्यावरच्या मधल्या भागामध्ये हा सगळा रस्ता बंद करण्यात आला, लोकांना यायला जायला चान्स दिला जात नव्हता. मात्र ज्यावेळेस लोकवृत्तनी तक्रार दाखल केली त्यावेळेस प्रशासनाने इथले बॅरिकेड्स उघडले आणि एकच रस्ता हा तुम्हाला दिसतोय, हा एक रस्ता फक्त जायला प्रशासनाने उघडा केला, परंतु हा जो मंडप घातलेला आहे हा पूर्णपणे अनधिकृत आहे. आणि या मंडप घालणाऱ्यावरती जो मंडप ज्यांनी मंडप घातलेला आहे, ही जी पोवई नाका व्यापाऱ्याची सगळी अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, सर्व पदाधिकारी असतील, ह्यांच्यावरती तातडीनं प्रशासनाने गुन्हा दाखल करणे गरजेचं आहे. नक्कीच आपल्या प्रतिक्रिया ज्या काय असतील ते कॉमेंट बॉक्समध्ये आपण आवर्जून उल्लेख करा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.